कल्याणमधील नांदिवली गावातील श्री बाल चिकित्सालय रुग्णालयातील काम करणाऱ्या रिसेप्शनिस्ट तरुणीला सोमवारी सायंकाळी एका परप्रांतीय तरुणानं अमानुष मारहाण केली होती या मारहाणीचा व्हिडिओ मंगळवारी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता गोकुळ झा असा आरोपीचं नाव आहे हा गोकुळ झा आत डॉक्टरकडे जाण्यासाठी घाई करत होता त्यावेळी या रिसेप्शनिस्टनं त्याला थांबवलं आणि म्हणून तिला मारहाण करण्यात आल्याची माहिती स्वतः तरुणीनं दिली या मारहाणी आरोपी गोखुळ झा हा फरार होता त्याला शोधण्यासाठी पोलीस प्रयत्न करत होते त्याशिवाय मनसे कार्यकर्त्यांनीही या आरोपीला शोधण्याची मोहीम हाती घेतली होती अखेर मंगळवारी रात्री मनसे पदाधिकाऱ्यांनी आरोपीला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं हा व्यक्ती आम्हाला आम वाटला आणि आमचा पूर्ण जेव्हा आमचा पूर्ण डाऊट क्लिअर झाला की हा तोच व्यक्ती आहे तेव्हा आम्ही त्याला पकडली आमची धरपकड झाली त्याला आणून आम्ही तात्काळ जमा केला एक जागरूक नागरिक म्हणून आम्हाला की याला पहिल्यांदा पोलिसांना जमा केलंच पाहिजे म्हणून आम्ही त्याला पोलिटिशनला जमा केलेला सकाळपासून सातत्याने त्या संदर्भात आमचा पाठपुरावा चालूच होता आणि आम्ही ते बघत होतो मी स्वतः त्या पिढीत नेली मुलीची घरी जाऊन भेट पण घेतली होती आम्ही बघितलं की काय कशी नक्की वस्तुती काय परिस्थिती काय असं आज बघायला गेलं तर मनसे स्टाईल मध्ये आम्ही त्याला आम्ही आहे पण जागरूक नागरिक म्हणून आम्ही पहिलं ते म्हणतो की लोकांनी एक लक्षात की आपण एक जागरूक नागरिक झालेलं पाहिजे आपण जे आपल्या सर्वांच्या दृष्टीमधून चांगली गोष्ट बाब आहे त्यामुळे आम्ही तात्काळ कुठलीही गोष्ट न करता त्याला पहिलं आमच्या डोक्यात एकत्र झालं की त्याला पहिला पोलिटिशनला जमा करा आणि आम्ही त्या पद्धतीने त्याला पोटिशन जमा केलेला आहे एवढं आहे पकडला पद्धतीने पकडला आम्ही चालवते का विषयासाठी योगेश जी युगेश माझ्यासोबत होते आणि रस्त्यांना मला वाटलं की हाच तो पोरगा आहे जसे पूर्व बसतात तर मला वाटलं तो पोरगा म्हणून मी दादाना बोलायला कन्फर्म करा दादानी न्यूज लावली चेक केला हा तोच पोरगा आम्ही त्याच्या मागे लागलो ला पकडला जास्त काही त्याला आला नाही अंधार होता मग त्याला गाडीत बसवला तेच चालवते त्याचा माझी चुकी झाली मला माफ करा दादांना बोललो चला आपण जाव्या चौकीमध्ये दादानी गाडी काढली नाही आम्ही आली चौकी मला समोर आता माझ्यासोबत होते म्हणून तो विषय इथे गेला आणि तो लगेच आम्ही न करता त्यांना डायरेक्ट इथे आणला या प्रकरणी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी अधिकची माहिती दिली आहे ते म्हणाले की आरोपीच्या भावाला याआधीच त्यांनी ताब्यात घेतलं होतं त्यानंतर आता सतर्क का नागरिकांमुळे गोकुळ झा या मुख्य आरोपीलाही अटक करण्यात आली आहे आरोपीला न्यायालयातही हजर केलं जाणार आहे तर आरोपीला करण्यात आहे आणि काय नेमका मानपाडा पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल केलेला होता त्या अनुषंगाने जो त्यातल्या भावाला आपण यापूर्वीच ताब्यात घेतलेलं होतं आता त्यातला मुख्य जो आरोपी आहे गोकुळ फुलेश्वर झा याला सतर्क जे नागरिक आहे त्या भागातील त्यांच्या मदतीने त्याला आता ताब्यात ता घेण्यात आलेला आहे आता सदरच्या आरोपीला आम्ही अटक करून त्यानंतर ते पुन्हा त्याला कोर्टामध्ये हजर करू आणि सदरचा गुन्हा करण्यामागे त्याचा उद्देश कशा प्रकारचा होता काय आता तपास आम्ही करून त्याला उद्या कोर्टामध्ये आम्ही हजर करणार आहोत सर किती आरोपी आता तुम्ही ताब्यामध्ये ता? घेतले सध्या आमच्या ताब्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो गोकुळ फुलेश्वर झा त्याचा भाऊ रणजित झा आणि इतरही दोन आमच्या ताब्यामध्ये आहेत आता त्या अनुषंगाने प्रत्येकाचा ज्यामध्ये रोल काय प्रकारे होता जे आपल्याला प्राप्त व्हिडिओ आहे व्हिडिओ फुटेज या व्हिडिओ फुटेजच्या मा माध्यमातून आणि इतरही आपल्याकडं जो पुरावा आहे त्या माध्यमातून प्रत्येकाचा आरोपीचा रोल काय होता त्याप्रमाणे आपण त्यांना कोर्टामध्ये हजर करू आणि पुढील पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये पुढील तपास करणार आहोत सर यामध्ये किती आरोपी असण्याची शक्यता आहे किती जणांना तपासले आतापर्यंत आत्तापर्यंत लाऊड आतापर्यंत दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे परत त्याच्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या महिला सुद्धा आमच्या ताब्यामध्ये आहेत त्यांच्याकडे सुद्धा आमची चौकशी सुरू आहे ते व्हिडिओच्या अनुषंगाने अजूनही काही आपल्याकडे व्हिडिओज तिथले फुटेज आपण पूर्ण हॉस्पिटल मधून घेतलेला आहे क्लिनिक मधून जेणेकरून इतरही त्यांच्या ज्या महिला त्या ठिकाणी दिसतात त्यांचा त्या ठिकाणी काही रोल मारहाणीमध्ये आहे का अशा प्रकारचाही तपास आमच्या टीमकडून सुरू आहे दरम्यान मंगळवारी हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सर्वच स्तरातून या मारहाणीवरून संताप व्यक्त करण्यात आला होता मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी देखील पीडित तरुणीची भेट घेऊन तिला धीर दिला होता वैद्यकीय उपचारांसाठी मनसेकडून आर्थिक मदत आश्वासन मनसे नेते अविनाश जाधव हो, यांनी पीडित तरुणीची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला होता त्यावेळेस ते म्हणाले होते की पोलीस आरोपीच्या मागावर आहेत त्यांना तो सापडला तर ठीक आहे तो आमच्या हाताला लागला तर तुझा बदला आम्ही घेऊ असं अविनाश जाधव म्हणाले होते आणि त्यानंतर मंगळवारी रात्री मनसे कार्यकर्त्यांनी या आरोपीला पोलिसांच्या ताब्यात दिला आहे